निरोगी राहण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आयुष्यात कधीच आजारी पडायचे नसेल तर ह्या 50 गोष्टी लक्षात ठेवा. या विषयावर मराठीत 50 हेल्थ टिप्स दिलेल्या आहेत, ते आज आपण पाहूया. आहारासंबंधित टिप्स आता आपण पाहूया. रोज सकाळी कोमट पाणी प्या. जेवणात हिरव्या भाज्या आणि फळांचा समावेश करा. नंबर 3, जास्त तेलकट तळलेले पदार्थ टाळा. नंबर 4, दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्या. नंबर 5, जेवण नीट चावून खा. नंबर 6, दिवसातून एकदा हंगामी फळ जरूर खा. नंबर 7, साखर आणि मिठाचे प्रमाण कमी ठेवा. नंबर 8, जंक फूड शक्यतो टाळा. 9, रात्री हलके आणि पचायला सोपे जेवण घ्या. नंबर 10, दररोज थोडा सुका मेवा खा. उदाहरणार्थ बदाम, अक्रोड. चला तर आता आपण व्यायाम आणि हालचाली याविषयी थोड्याशा टिप्स पाहू. हेल्थ. दररोज किमान 30 मिनिटे चालण्याची सवय लावा. 12, लिफ्टऐवजी जिने वापरा. नंबर 13, दिवसातून थोडा वेळ स्ट्रेचिंग करा. नंबर 14, योगाभ्यास सुरू करा. उदाहरणार्थ प्राणायाम, सूर्यनमस्कार यांसारखे व्यायाम करा.
15वा, ऑफिसमध्ये जास्त वेळ बसणे टाळा. दर तासाला थोडी हालचाल करा. 16, घरकामात सक्रिय राहा. नंबर 17, सकाळी किंवा संध्याकाळी चालण्याची वेळ ठरवा. नंबर 18, सायकलिंग आणि स्विमिंगचा आनंद घ्या. नंबर 19, नियमित व्यायामासाठी वेळ द्या. 20, मोबाईलवर वेळ घालवण्याऐवजी बाहेर खेळा. चला तर आता आपण झोप आणि मानसिक आरोग्य कसे ठेवायचे याविषयी आपण थोडी माहिती घेऊया. दररोज 6 ते 8 तासांची झोप घ्या. उशिरापर्यंत जागरण टाळा. नंबर 23, झोपताना मोबाईल, TV दूर ठेवा. नंबर 24, मन शांत ठेवण्यासाठी ध्यान करा. नंबर 25, स्ट्रेस कमी करण्यासाठी श्वसनाचे व्यायाम करा. नंबर 27, रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. जास्त चिंता करणे टाळा. वेळोवेळी सुट्टी घ्या आणि फिरायला जा. मनास आवडणारे खेळ, छंद जोपासा. हसणे हे सर्वोत्तम औषध आहे. दररोज हसणे हे सर्वोत्तम औषध आहे. दररोज हसा. जीवनशैलीमध्ये आपल्या बदल करायचे कसे? धूम्रपान आणि दारू पूर्णपणे टाळण्याचा प्रयत्न करा. अति कॅफीन घेणे टाळा. वजन नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न करा. शुगर आणि BP नियंत्रित तपासा. नियमित आरोग्य तपासणी करून घ्या. बाहेरून येऊन हात धुवा. स्वच्छता पाळा. व्यक्तिगत आणि घरातली स्वयंपाकासाठी चांगले तेल वापरण्याचा प्रयत्न करा. उन्हात बाहेर पडताना कॅप आणि पाणी बॉटल बरोबर सतत ठेवा. जेवणाची वेळ ठरवा आणि नियम पाळा. चला तर आता आपण नैसर्गिक सवयी कोणकोणत्या आहेत ते आपण पाहूया. सकाळी लवकर उठा. झोपण्यापूर्वी कोमट दूध घ्या. कोमट पाण्यात हळद घालून प्या. हंगामी फळे आणि भाज्या दररोज खा. लिंबू पाणी नियमित घेण्याचा प्रयत्न करा. तूप कमी प्रमाणात खाल्ल्याने आरोग्यासाठी चांगले असते. उकळलेले पाणी पिण्याचा प्रयत्न करा. नियमित सूर्यप्रकाश घ्या, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी असते. हिरव्या भाज्या चांगल्या प्रकारे धुवून खा. बाजारातील रेडीमेड पदार्थ कमी खा. चला तर मित्रांनो, आपण आता जीवनामध्ये आनंदी कसं राहायचं व आपलं मन कसं आनंदी ठेवायचं याविषयी आपण नियम पाहूया. इतरांना मदत करा, मानसिक आनंद मिळतो. नेहमी सकारात्मक विचार ठेवा. चांगला विचार केल्याने मन प्रसन्न राहते. जीवनाचा आनंद घ्या, जास्त ताण घेऊ नका. मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब करायला.